शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. जे शेतकरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण माहिती सविस्तर पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या लाल किंवा पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा, जेणेकरून आपल्याला नवीन येणारा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. अर्थसंकल्पात कापसासाठी विशेष योजना होण्याची शक्यता. देशातील शेतकऱ्यांना कापसाची एकरी उत्पादन कमी मिळत आहे. कापसाची उत्पादकता वर्षाला कमी होताना दिसत आहे. मागच्या वर्षी बहुतांशी शेतकऱ्यांना पाच ते सहा क्विंटलचं उत्पादन मिळाले. उत्पादन कमी झाले मात्र खर्च वाढला. हा खर्च भरून निघण्यासाठी जास्त भाव मिळणे आवश्यक होते. त्यासाठी शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी अर्थसंकल्पात कापसासाठी विशेष योजना जाहीर होण्याची शक्यता तज्ज्ञांनी वर्तवली आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी ती म्हणजे शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत नमो शेतकरी योजनेचे तीन हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यात आलेले आहेत. आता शेतकरी चौथ्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. शेतकरी मित्रांनो, आलेल्या माहितीनुसार जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात नमोच्या चौथ्या हप्त्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. सोयाबीन व कापसाचे पाच हजार रुपये कधी मिळणार सगळी माहिती असताना सरकार हेक्टरी पाच हजार रुपये का देत नाही, शेतकऱ्यांना पडला प्रश्न. थकीत असलेले पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई, दुष्काळी अनुदान आणि इतर थकीत असलेल्या नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मात्र के वाय सी केली तरच पात्र शेतकऱ्यांना मिळणार लाभ.